तर as a freelance graphic designer किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट, जोपर्यंत आपण आपली सर्व्हिस लोकांना सांगत नाही, त्यांच्यासोबत आपले पॅकेजेस शेअर करत नाही, तोपर्यंत आपल्याला कुठलेही क्लायंट्स जे आहेत तर ते मिळणार नाही आहेत. आणि मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करा. फक्त व्हॉट्सॲपवरती किंवा फक्त सोशल मीडियावरती जर तुम्ही ॲक्टिव्ह राहिलात आणि जर तुम्ही एक्सपेक्ट करताय की मला क्लायंट्स येतील, तर तसं होऊ शकत नाही. तर डे बाय डे तुम्हाला सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या असतील तर जितक्या जमतायत ना तर तितक्या करा. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्या फॅमिली कंडिशन्समुळे मला cold calling जे असतील तर ते जास्त करायला मिळत नाहीत, पण जेव्हा केव्हा मला cold calling करायला मिळतं तर मी आवर्जून कोल्ड कॉल्स करते. आणि कारण कोल्ड कॉल्समुळे काय होतं की कन्व्हर्जन रेट जो आहे ना तर तो फास्ट होतो आणि क्लायंट लगेचच कन्वर्ट होतो, एक ट्रस्ट डेव्हलप होतो आपल्यामध्ये. आणि मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कशा प्रकारे मी एका क्लायंटला कॉल करणार आहे. आणि हा जो क्लायंट आहे ना तर मी दोन दिवसांपूर्वी यांना मी मेसेज केला होता व्हॉट्सॲपला आणि त्यांचा थोडासा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जो होता तर तो आला होता. आणि I hope हा जो क्लायंट आहे तर तो कन्वर्ट होणार आहे, कारण तसा त्यांनी रिस्पॉन्स त्यांच्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला दाखवला होता. आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत यांचा जो काही कॉल आहे किंवा हा काय एक्सपिरियन्स आहे तर तो मी शेअर करणार आहे. तर ॲज अ न्यू फ्रीलान्सर किंवा ॲज अ न्यू बिझनेस तुम्ही ज्यावेळी एंटर करताय तर त्यावेळी मार्केटिंग जे आहे तर ते सगळ्यांनाच करावं लागतंय. तुमचे प्रोडक्ट्स असतील किंवा तुमची सर्व्हिस असतील. मग अशा वेळी सुरुवातीला ना आपल्या बिझनेसबद्दल आपण कॉन्फिडंट नसतो किंवा भरपूर गोष्टी आपल्यासाठी नवीन असतात. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही cold calling करताय ना तर काहीतरी वेगळंच वाटतंय. म्हणजे तुम्हाला पण वाटतंय का तर ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा, कारण मला तर काहीतरी वेगळंच वाटायचं. कारण बघा, आपण ज्यावेळी आपण कॉल्स करतो तर कधी कधी काही लोक आपले कॉल्स कट करतात, त्यांना वेळ नसतो किंवा कधी कधी लोक बिझी असतात, कधी कधी चांगलं पण बोलतात, पण वेगवेगळे एक्सपिरियन्सेस म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही फेस करावे लागतात आणि आपण तितकं कॉन्फिडंट पण नसतो. तर थोडंसं नर्वस वाटतं ना ज्यावेळी आपण पहिला कॉल करतो त्यावेळेला. तर पाच वर्षापूर्वी ज्यावेळी मी माझी स्वतःची कंपनी चालू केली ना तर मला पण त्यावेळी तसंच वाटायचं. माझ्याकडे भरपूर डेटा होता, मी खूप डेटा कलेक्ट करत होते. मी एक तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करेन. मला आजच एक ॲक्च्युली माझी बुक जी होती जुनी तर ती मिळाली आहे. बुकच्या कंडिशनवरून तुमच्या लक्षात येईल की ती बुक किती जुनी आहे. तर मी त्याचा फोटो तुमच्यासोबत शेअर करेन. मी अगदी क्लायंटचं नाव, त्यांचे मोबाईल नंबर्स, त्यांचा ॲड्रेस सगळं लिहून काढायचे बुकमध्ये. मग त्याच्यानंतर मी हळूहळू त्यांना cold calling करायचे, कारण त्यावेळेला मला असं फारसं एक्सेल वगैरे बद्दल काही फारशी माहिती नव्हती. सगळं रिमार्क्स वगैरे आहेत ना तर ते मी त्यांच्या नोटबुकमध्येच जे असतील तर ते मेंटेन करायचे. तर मला खूप नर्वस वाटायचं त्यावेळेला, म्हणजे कोण घरामध्ये सुद्धा ज्यावेळी फोन करायचे कोणाला तर कोण ऐकत नाही ना माझं, कोण कोणाचं माझ्याकडे लक्ष नाही ना. तर अशा सगळ्या गोष्टी करून जे काही कॉलिंग असेल ना तर ते मी करायचे. आणि हळूहळू जसं मला यातून इन्कम होत गेला, ह्यातून मला प्रॉफिट होत गेला, तर हळूहळू माझा कॉन्फिडन्स जो असेल ना तर तो पण बिल्ड व्हायला चालू झाला. आणि आता या स्टेजला एक कॉन्फिडंट फ्रीलान्सरचं माझं जे काही रूपांतर आहे तर ते एजन्सीमध्ये झालेलं आहे. तर आता माझ्याकडे एक ग्राफिक डिझायनर्स आहेत, सोशल मीडिया अकाउंट्स क्लायंटचे हँडल करण्यासाठी सोशल मीडिया मॅनेजर्स आहेत. माझा जो काही डेटा आहे म्हणजे दिवसभरामध्ये मला किती कॉल्स येतात किंवा किती व्हॉट्सॲप येतात, तर त्यांना कॉलिंग असेल किंवा त्यांना इन्फॉर्मेशन देण्यासाठी व्हर्च्युअल असिस्टंट आहेत. तर सगळी पूर्ण टीम जी आहे ती सॉर्ट झालेली आहे. का? कारण सुरुवात जी होती तर ती मी फ्रीलान्सरपासून केली होती आणि खूप कष्टाने माझा जो काही एम्पायर आज मी बनवलेला आहे ना तर तो मी सगळा बनवलेला आहे. अगदी छोट्या छोट्या डिटेल गोष्टीमध्ये जे होतं तर मी लक्ष देऊन काम केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच हा जो काही माझा एक्सपिरियन्स असेल फिफ्टीन डेजमध्ये जे काही मी तुमच्यासोबत शेअर करेन freelancing टिप्स जे असेल तर त्या नक्कीच तुमच्यासाठी उपयोगी असणार आहेत. जर तुम्हाला चॅनलचे व्हिडिओज इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जे काही बेल आयकॉन असेल तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे ते लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर लगेचच स्टार्ट करूयात. एक प्रॅक्टिकल डेमो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण लाईफमध्ये cold calling काय असतं आणि कशा पद्धतीने कॉल्स आपण करतो तर ते मी तुम्हाला दाखवते.
हॅलो.
हॅलो.
हां सर, मी क्षितिजा बोलते आहे माऊली एजन्सीमधून. रिगार्डिंग सोशल मीडिया मॅनेजमेंट आणि ग्राफिक डिझायनिंग कॉल केला होता.
हां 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 हो, बोला ना.
काल ॲक्च्युली मी तुम्हाला व्हॉट्सॲपवरती काही डिटेल्स पाठवले होते रिगार्डिंग ग्राफिक डिझायनिंग आणि सोशल मीडिया मॅनेजमेंट, तर ते तुम्ही एकदा चेक केलेत का?
हां हां मी केली ती चेक. हां, मीच कॉल करणार होतो तुम्हाला. हां हां मी पण शोधत होतो, म्हणजे असंच एक म्हणजे माझे पण डिझाईन्स वगैरे बनवायचे असतात त्याच्यासाठी, इन्स्टा फेसबुकसाठी.
ओके.
मी पण ते चेक करत होतो, बघितले तुमचे डिझाईन्स. जरा सांगता मला म्हणजे काय कसं करता, कसं वर्क होतं काय?
येस सर, आपले ना आता ग्राफिक डिझायनिंग आणि सोशल मीडिया मॅनेजमेंट असे दोन सर्व्हिसेस आहेत. तर मी ॲक्च्युली तुमचं काल जे काही तुमचं इंस्टाग्रामचं प्रोफाईल आहे तर ते चेक केलं होतं. तर इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब तिन्हीवरती ॲक्टिव्ह आहात की फक्त इंस्टाग्रामवरतीच आहे अकाउंट तुमचं?
माझा तो सध्याला इंस्टाग्रामवरच आहे.
बरं, ठीक आहे, चालेल. तर मी तुम्हाला काल तुमचं अकाउंट मी चेकअप केलं होतं, तर I think तुम्हाला जास्त प्रमाणात ग्राफिक्स पण लागतात आणि रील्स पण लागतात, बरोबर ना?
हो हो बरोबर.
बरोबर. तर आपण ग्राफिक्स पण प्रोव्हाइड करतो, सोबतच जे रील्स तुम्ही बनवताय ना तर ते पण आपण तुमचं जे काही रॉ मटेरियल तुमच्याकडून मिळालं ना तर रील्स वगैरे असतील तर त्या पण आपण व्यवस्थित एडिट करून अकाउंट जे असेल तर ते व्यवस्थित हँडल करतो. त्याच्यामुळे बेनिफिट काय होईल तुम्हाला की जे काही तुमचे लोकलचे जे काही लोकं आहेत ना तर ते टार्गेट करायला तुम्हाला थोडंसं बेटर राहील. आता थोडंसं फेस्टिवल ऑफर्स आहेत, त्यामुळे आपण सोशल मीडिया मॅनेजमेंट व्यवस्थित केलं, थोडंसं तुमचं अकाउंट जे आहे तर ते व्यवस्थित सेटअप करायला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये ग्राफिक्स असतील की आता सर ग्राफिक्स वगैरे तुम्हीच बनवता का कुठं तुम्ही एजन्सीला दिलं आहे?
नाही नाही, सध्याला मीच बनवतो. थोडंफार इकडे तिकडे बघून मीच बनवतो माझ्या आता.
बरं, ठीक आहे. ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. तर तेच तुमचे जे काही ग्राफिक्स असेल तर ते थोडेसे आपण तुमच्या ऑफर अकॉर्डिंगली प्रोफेशनल एडिटिंग जे असेल तर ते करू शकतो. तर ते तुम्हाला थोडंसं बेटर राहील. आणि एडिटिंग जे आहे तर ते पण थोडंसं आपण ॲडव्हान्स लेवलचं करू शकतो. सो that आता कसं आहे बघा, ज्यावेळी तुमचं सोशल मीडिया अकाउंट स्ट्रॉंग असेल तर नक्कीच तुम्हाला ऑडियन्स जो आहे तर तो जास्तीत जास्त अट्रॅक्ट करतो असं आहे.
हो.
Right right.
हां, तर मग तुमची काय रिक्वायरमेंट होती, म्हणजे तुम्हाला किती पोस्ट लागतात तरी ग्राफिक्स महिन्याला पूर्ण आणि व्हिडिओज किती लागतात वगैरे काय?
तसं बघितलं तर अकॉर्डिंगली आपण वीकमधून एक तीन चार पोस्ट करू शकतो.
बरं.
हा, म्हणजे रील्स आणि पोस्ट धरून वीकमधून एक तीन चार दिवस जरी आपलं अकाउंट ऍक्टिव्ह राहिलं तरी चालेल.
ओके.
हा.
म्हणजे आता सध्याला मी तसंच करतो, एखाद माझ्याकडून कमीच होतं, दोन तीनच पडतात माझ्याकडून पोस्ट, पण एक तीन चार जरी झाल्या पोस्ट तरी चालेल.
ठीक. ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. तुम्ही आपल्याला कसं कॉन्टेंट वगैरे शेअर केला तर त्या अकॉर्डिंगली आपण कस्टमाइज पोस्ट जे असतील तर त्या तुम्हाला बनवून शेअर करू शकतो.
हो, आता कारण की आता ते फेस्टिवल सीझन चालूच झालेत ना, मग आता ते भरपूर ऑफर वगैरे असणार आहेत.
हो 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 आलं लक्षात आलं माझ्या.
हां.
आता आपल्याकडे पण आपण ग्राफिक्स पण देतो, सोशल मीडिया पण देतो. आता सध्या आपले कॉम्बो ऑफर्स चालू आहेत, तर तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंगली मी जे काही कस्टमाइज पॅकेज असेल ना तर ते मी तुम्हाला व्हॉट्सॲपवरती शेअर करते. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपण नक्कीच ही जी सर्व्हिस आहे तर ती स्टार्ट करूयात.
नाही नाही, मी इंटरेस्टेड आहे मॅडम. मी तुमचं ॲक्च्युली वर्क बघितले, तुम्ही जे शेअर केलं होतं ना, मीच तुम्हाला स्वतः call करणार होतो.
Okay okay ओके.
बघितले, मी इंटरेस्टेड आहे. म्हणजे आपण म्हणजे स्टार्टिंगला एक महिनाभर स्टार्ट करू आणि म्हणजे आपण बघू ना म्हणजे कसा रिस्पॉन्स येतो आणि काय असेल ते मग पुढे आपण कंटिन्यू करू.
नक्की आपण बघूयात. फक्त कसं आहे, सोशल मीडिया अकाउंट्स फक्त तुमचे ऑर्गॅनिकली ग्रो करायला, तर पेड ॲडव्हर्टिजमेंट वगैरे आपण बघूयात नंतर, पण अकाउंट्स वगैरे ग्रो करायला किंवा बेटर रिझल्ट्स येण्यासाठी ॲटलिस्ट आपल्याला तीन महिन्याचा जो काही पिरियड आहे ना तर तो आपल्याला लागतो, असं आहे. म्हणजे तुमचे व्यवस्थित अकाउंट सेटअप आपण करणार, ऑर्गॅनिकली रीच करणार, हॅशटॅग्स वगैरे वापरणार, तर भरपूर वेगवेगळ्या त्याच्यामध्ये एस ई ओ करणार, तर असं आहे. त्यामुळे नक्कीच थ्री मंथ्सचा पिरियड आपण घेऊ आणि नक्कीच तुमचं अकाउंट जे आहे ते आपण ग्रो करूयात.
ठीक आहे, चालेल, तसं काही प्रॉब्लेम नाही. पण मला सुरुवात करायची आहे, कारण की आता भरपूर म्हणजे फेस्टिवल वगैरे येणार आहेत, ऑफर्स वगैरे चालू होणार आहेत माझे पण. मग त्यासाठी मला पण हे दोन्ही इकडे तिकडे बघताना मला पण थोडा प्रॉब्लेम होतो. त्यापेक्षा कसं माझा हाच विचार चाललेला की म्हणजे असं कुठेतरी एजन्सी किंवा कोणतर मेंबर जर असेल तर त्याला कसं प्लॅन वगैरे काय असेल तर ते बघायचे. तेवढ्यात तुमची ऑफर दिसलीच मला.
ओके,
आपण करूया चालू, म्हणजे जितक्या लवकर आपल्याला चालू करता येईल तेवढं करूया.
नक्की सर, मी लगेचच काय करते, तुम्हाला एक कस्टमाइज प्लॅन जो आहे तर तो शेअर करते. एकदा चेक करा प्लॅन्स, मग त्या दोन्हीपैकी तुम्ही कुठल्याही प्लॅनने स्टार्ट करू शकता. मला फक्त तुमचे अकाउंट्स लागतील आता. तुमचे फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंटचे काही पासवर्ड्स वगैरे आहेत ना तुमच्याकडे?
हो, आहे आहे.
म्हणजे आपण कसं करतो
म्हणजे
आता माझं इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे असेल, फक्त त्याला मी फॉरवर्ड करून मी तुम्हाला पासवर्ड देईन, त्याचा काय प्रॉब्लेम नाही, पासवर्ड वगैरे देईन मी तुम्हाला.
ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. मला फक्त लॉग इन डिटेल्स लागेल. तर मी काय करते सर, एक ग्रुप क्रिएट करते. माझी एक टीम मेंबर आहे रवीना म्हणून, तर तिच्यासोबत मी एक ग्रुप जो असेल तर तो क्रिएट करते, सो that काही डिटेल्स वगैरे लागले तर ती तुम्हाला कॉल करेल त्या अकॉर्डिंगली.
चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल sir, thank you so much. मी तुम्हाला व्हॉट्सॲप करते लगेच, फक्त पॅकेजेस एकदा चेक करा.
हो हो चालेल, करा ना.
ओके ओके, चालेल सर, thank you.
हो, thank you.
Okay, तर तुम्ही आता बघितलं की कशा प्रकारे एक पॉझिटिव्ह क्लायंटचा फीडबॅक जो होता तो तुम्ही तुमच्यासोबत शेअर केला. तर ॲक्च्युली या क्लायंटला मी पर्पजली फोन केला, कारण मला माहिती होतं हे जे क्लायंट आहे तर ते कन्वर्ट होणार आहे का, कारण जेव्हा मी त्यांना व्हॉट्सअपला मेसेज केला होता तर त्याचा त्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जो आहे तर तो आला होता आणि त्याचमुळे मी तुम्हाला दाखवलं फक्त की कशा प्रकारे आपला सेल्स पीच जो आहे तो करायचा. आता मी सुद्धा कुठल्याही मार्केटिंगमध्ये अगदीच एक्सपर्ट आहे किंवा मला भरपूर गोष्टी माहिती आहेत असं नाही. फक्त ज्या काही आपल्या सर्व्हिसेस असतील, जे काही आपले प्लॅन्स असतील, तर ते आपण व्यवस्थित समोरच्या व्यक्तीसोबत कॉन्फिडेंटली जे असेल तर ते शेअर करायचं. तर ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीला कॉल करतो ना, तर काही रूल्स जे की तुम्ही आता तुमच्या लक्षात आले असतील, तर सगळ्यात पहिला त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, ठीक आहे. आपलं पॅकेज त्यांना सांगण्याच्या आधी त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, आता ते कोणाकडून रन करून घेत आहेत का, म्हणजे अकाउंट्स हँडल करतायत का, किंवा ग्राफिक्स कोणाकडून बनवतायत का. तर हे सुरुवातीला मी त्यांच्याकडून थोडासा डेटा जो होता तर तो कलेक्ट केला आणि ज्यावेळी मला समजलं की ते स्वतःच हँडल करतायत किंवा त्यांच्याकडे कोण ग्राफिक डिझायनर वगैरे नाही आहेत, मग त्यावेळी मी माझ्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या मी त्यांना एक्सप्लेन केल्या. तर सगळ्यात पहिला ॲक्टिव्ह लिस्निंग खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे क्लायंटला तुम्ही त्यांच्या बिझनेसच्या रिगार्डिंग किंवा त्यांच्या अकाउंट्सच्या रिगार्डिंग जे असेल तर ते प्रश्न विचारा आणि जास्तीत जास्त प्रश्न विचारून जो काही डेटा असेल ना तर तो त्यांच्याकडून तुम्ही पहिला कलेक्ट करा आणि मग त्याच्या अकॉर्डिंगली त्यांचा प्रॉब्लेम काय आहे हे तुमच्या लक्षात आल्यानंतर मग तुम्ही त्यांना जे काही तुमचं सोल्युशन असेल ना तर ते देऊ शकताय. आणि नक्कीच जर तुम्ही अशा पद्धतीने कॉल्स केले ना तर नक्कीच तुमचे क्लायंट्स जे असतात तर ते कन्वर्ट होऊ शकतात. आता सगळेच कॉल्स तुमचे कन्वर्ट होऊ शकतात असं नाही, म्हणजे तुमचं कम्युनिकेशन चांगलं आहे म्हणून हंड्रेडपैकी हंड्रेड सगळेच कॉल्स कन्वर्ट होतील असं नाही. आता या स्पेसिफिकली कॉलचा व्हॉट्सॲपला जो काही मला कम्युनिकेशन माझं जे काही झालं होतं व्हॉट्सॲपवरती, काही स्क्रीनशॉट्स मी तुमच्यासोबत शेअर करेन, तर ते खूप चांगल्या प्रकारे झालं होतं आणि मला म्हणजे नाईन्टी पर्सेंट गॅरंटी होती की हे जे क्लायंट आहे तर ते कन्वर्ट होणार आहे. तर त्यामुळे त्याचं जे काही रेकॉर्डिंग असेल तर ते मी तुमच्यासोबत कॅमेऱ्यामध्ये शूट करून जे असेल तर ते केलं. तर तुमचे तुमच्या क्लायंटसोबत बोलताना काय प्रॉब्लेम्स येत आहेत आणि तुम्ही काय ऑब्स्टॅकल्स फेस करताय तर ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला म्हणजे कम्युनिकेशनवरती काही हवं असेल की फोन कम्युनिकेशन कसं करायचं आहे वगैरे, तर त्याच्याबद्दल काही हवे असेल, कारण कम्युनिकेशन एक पूर्ण वेगळी स्किल आहे आणि जर तुमचं कम्युनिकेशन चांगलं असेल ना तरच तुम्ही सेल्समध्ये जे आहे ते चांगल्या पद्धतीने काम करू शकताय. त्यामुळे जर तुम्हाला कम्युनिकेशनवरती काही शिकायचं असेल किंवा या चॅनलवरती कम्युनिकेशनशी रिलेटेड अजून जास्त व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर कॉमेंटमध्ये कम्युनिकेशन म्हणून टाईप करायला विसरू नका. मी नक्कीच त्याच्यावरती तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज जे असतात तर ते नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर I hope हा पार्ट तुमच्या व्यवस्थित लक्षात आला असेल की कशा पद्धतीने आपण क्लायंटसोबत कॉन्टॅक्ट करू शकतो, बोलू शकतो आणि क्लायंट जो असेल तर तो कशा प्रकारे आपण कन्वर्ट करू शकतो. पण आता हा मी तुम्हाला शेअर करताना पॉझिटिव्हच शेअर केला. अशी खूप वेळा होत आहे की मी काही लोकांना कॉल करते, मग ते लोक बोलतात की मॅडम आम्ही आज थोडंसं बिझी आहे, नंतर फोन करा. काही लोक बोलतात की आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, आम्हाला नाही घ्यायचं आहे पॅकेज. किंवा काही लोक असं पण बोलतात की असं असं कॉल केला ना, क्षितिजा बोलते माऊली एजन्सीमधून, तर मग कट पण करतात. म्हणजे त्यांना वाटते की कुठला तरी मार्केटिंगचा कॉल आलेला आहे स्पॅमवाला.
तर असं पण होऊ शकतं. त्यामुळे ना तुमचं जे काही कॉलकडून रिस्पॉन्स येईल, जसं की काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला किंवा निगेटिव्ह रिस्पॉन्स आला, तर दोन्ही रिप्ला रिस्पॉन्सेससाठी तयार राहा. आणि ज्यावेळी नवीन एखाद्या व्यक्तीला कॉल करता तर पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने आणि कॉन्फिडन्सनेच कॉल करा, सो that सगळ्या गोष्टी व्यवस्थित ज्या असतील तर त्या सॉर्ट होतील. तर आपली ही सिरीज चालू आहे. मी तुम्हाला वन बाय वन प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून freelancing चे काही टिप्स आणि ट्रिक्स जे असतील तर ते शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी जास्तीत जास्त एफर्ट्स घेते तुम्हाला एक उत्तम फ्रीलान्सर बनवण्यासाठी. त्यामुळे जे काही काही माझे स्किल्स आहेत तर ते मी तुमच्यासोबत जे असतील तर ते शेअर करते. तर मी तुम्हाला नेहमीच सांगते की मी या फील्डमध्ये एक्सपर्ट आहे असं नाही, पण गेले पाच वर्ष जो काही एक्सपिरियन्स मी जमा केलेला आहे या फील्डमध्ये काम करता करता, ज्या काही चुका मी केलेल्या आहेत, ज्या काही चांगल्या गोष्टी माझ्याकडून झालेल्या आहेत, जे काही शॉर्टकट्स मला मिळालेले आहेत, तर ते मी तुमच्यासोबत माझ्या चॅनलच्या माध्यमातून जे असेल तर ते शेअर करते. तर आपल्या चॅनलचे लवकरच ऐंशी हजार सबस्क्रायबर्स होत आहेत आणि लवकरच एक लाख सबस्क्रायबर्स पण तुमच्या आशीर्वादाने होतील. त्यामुळे चॅनल जे आहे ते जास्तीत जास्त अशा लोकांपर्यंत शेअर करा की ज्यांना स्किल डेव्हलपमेंट असेल किंवा करिअरमध्ये काहीतरी त्यांना अपस्किल करायचे असेल, तुमच्या मैत्रिणीसोबत असेल, मित्रासोबत असेल, बहिणीसोबत असेल, तर सगळ्यांसोबत शेअर करा, सो that त्यांना सुद्धा त्यांच्या लाईफमध्ये काहीतरी व्हॅल्यू जी असेल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी असेल तर ती शेअर करू शकतो. आणि मी सुद्धा माझ्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त मोटिवेशनल, युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे असतील तर ते तुमच्यासोबत डिलिव्हर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि आत्तापर्यंत जे काही सिरीजला तुम्ही प्रेम दिलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे, त्याच्याबद्दल खूप खूप thank you. जर तुम्ही ही फर्स्ट व्हिडिओ बघत असाल ना तर चॅनलला आपल्या एक प्लेलिस्ट ॲड केलेली आहे, तर ती प्लेलिस्ट एकदा नक्कीच चेक करा. हे आपलं एक चॅलेंज चालू आहे की मी फिफ्टीन डेजमध्ये fifty thousand rupees as a freelancer जे आहे तर ते अर्न करू शकते का आणि मी काय काय स्टेप्स फॉलो करते डेली, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आज ना हंड्रेड व्हॉट्सअप ॲक्टिव्हिटीज ज्या होत्या तर ते केल्या आणि कॉल्स आता तुम्ही बघितला तर हा एक पॉझिटिव्ह कॉल होता. तर I hope ज्यावेळी आता कॉल आता माझं रेकॉर्डिंग झाल्यानंतर मी क्लायंटला जे काही कस्टमाइज पॅकेज असेल तर ते मी शेअर करेन त्यांच्यासोबत आणि नक्कीच आपला क्लायंट जो आहे तो क्लोज होईल आणि जे काही त्यांना मी पॅकेज रेट देईन तर त्यातला ॲडव्हान्स पेमेंट I hope आजच रिसिव्ह होईल आणि नाही झालं तर मग उद्या रिसिव्ह होईल, काही हरकत नाही. तर आजच्या दिवसाची माझी जी काही इन्कम होती तर ती झिरो होती, कारण खूप ऑब्स्टॅकल्स येत आहेत ना, लाईफ ऑफ वर्किंग मॉम आणि मग फ्रीलान्सर, तर वर्क लाईफ आणि फॅमिली बॅलन्स करायला खरंच खूप त्रास होतो आणि नक्कीच हे चॅलेंज मी पूर्ण करण्याचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करणारच आहे. त्याच्यासाठी मी काय काय स्ट्रॅटेजीज वापरते तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण मी जर म्हणजे जर तुम्ही स्टुडंट असाल किंवा वर्किंग प्रोफेशनल असाल आणि तुमच्यावरती आता जास्त कोणत्या रिस्पॉन्सिबिलिटीज नाही आहेत, जसं माझ्यावरती माझ्या किड्सच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, फॅ-, फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, जर तुमच्यावरती जास्त रिस्पॉन्सिबिलिटीज नाही आहात ना तर तुम्ही फिफ्टी थाउजंड नाही lakh rupees, four lakh rupees सुद्धा अर्न करू शकता. फक्त जे काही स्ट्रॅटेजीज मी तुम्हाला सांगितलेले आहेत ना तर ते खूप व्यवस्थित एकदा चेक करा, नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा सगळ्या गोष्टी, त्या अकॉर्डिंगली तुम्ही ते तुमच्या प्लॅनमध्ये, बिझनेस प्लॅनमध्ये जे असेल तर ते एक्झिक्यूट करा. नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट जो आहे तो ॲज अ फ्रीलान्सर जो आहे तर तो होणार आहे. तर I hope तुम्हाला सगळे व्हिडिओज आवडतात. जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला शेअर पण करा आणि खाली बघा कमेंटच्या शेजारी बरोबर हाईप म्हणून एक ऑप्शन आहे, तर हाईपमध्ये जा, स्क्रोल करा कॉमेंटच्या बरोबर शेजारी आणि हाईपमध्ये जाऊन जे काही थ्री ट्वेंटी पॉईंट्स असतील ना, तर ते प्लीज पॉईंट्स जे असतील तर ते ॲड करा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.